महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कॅमेऱ्याकडे बघा प्लीज. ओके.
घ्या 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 घ्या, लवकर लवकर, फास्ट घ्या.
बघा भाऊ, समोर बघा.
एक नंबर एक.
ओके.
पंकज सर पुढे. अरे पंकज सर, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ. आपला रूल संपत नाही. विशाल भाऊ या वर.
बघा, हसल्यासारखं करा.
धन्यवाद. अरे ते साऊंड चल ना.
ओके.
अरे नहीं, ऐसा होना चाहिए ना यार, इनका स्वागत है.
समोर बघा, समोर बघा. ओके, बघा, समोर बघा.
हा ना, अभिनंदन द्यायचं त्यांना, मला लक्षात आहे ना. अभिनंदन भाऊ, अभिनंदन.
बघा, कॅमेऱ्याकडे बघा प्लीज.
आजची तारीख लक्षात राहील आमच्या.
आणि मराठमोळा असा सत्कार आपण नेहमी करत असतो, साडी चोळी देऊन ते या ठिकाणी करत आहे.
लता ताई आल्यात कवर? थोरात ताई लवकर या, पटकन या, पटकन फास्ट या.
आदरणीय थोराताई, सुनील शिरसाट, शरद पगारे, अनुराग या अशा 5 जोड्यांनी वरती यायचं आहे.
आर्यन समोर, आर्यन पटकन उभं राहा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आदरणीय शरदजी पगारे, आदरणीय अनुराधा शरद पगारे, आदरणीय आता माझा नाविलाज आहे, त्यांचा
दादा दादा तुम्ही या ना इकडून.
सर प्लीज गॅपमध्ये.
सन्मान आणि खऱ्या अर्थाने त्यांची कृतज्ञता आपण या ठिकाणी व्यक्त करतो आहोत.
ओके ओके ओके, बघा कॅमेऱ्याकडे.
पगारे दादा या, दादा या
जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपण या जलकुंभासाठी
पुढे बघा.
समोर बघा प्लीज.
अहोरात्र काम करणारे, अहोरात्र कष्ट करणारे आदरणीय Pagare साहेब, भूतपूर्व असा एक सुंदर असा सोहळा या ठिकाणी आयोजित केला आणि आपल्या सगळ्यांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं प्रबोधन सुद्धा
Okay, thank you. बघा सर्वजण कॅमेऱ्याकडे बघा प्लीज.
अरे या समोर या सगळेजण.
माननीय
ओके.
अतिशय देखणा आणि अविस्मरणीय सोहळा भाऊंच्या आयोजनातून आज या ठिकाणी संपन्न झाला. भाऊंसोबत आदरणीय सांचीताईंनी केलेले सहकार्य, आपला प्रांजल असेल, दादू असेल, या सगळ्यांनी.
भाऊ, काय सांगणार भाऊ, आज तुम्ही संजय शिरसाट साहेबांचा सत्कार, भव्य सत्कार केलेला आहे.
खरं पाहता आजच्या या भव्य दिव्य समारंभ आणि सत्काराचे सत्कारमूर्ती या ऐतिहासिक शहराचे, जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय कॅबिनेट मंत्री आदरणीय नामदार संजय भाऊ शिरसाट साहेब यांचा सत्कार आणि त्यांनी आम्हाला जो वेळ दिला आणि हा सत्कार सबंध मी फक्त बाबा तायडे आयोजक जरी असलो पण सबंध भीमनगर भावसिंगपुरा परिसराच्या वतीने हा सत्कार आयोजित करण्यात आला होता. आणि भाऊंनी जे मी जे प्रश्न मांडले आणि जे रस्त्याचे पाण्याचे जे हे होते आणि ते त्या प्रसंगी भाऊने मंत्री महोदय साहेबांनी जे आम्हाला सूचना दिली आणि जे आम्हाला आश्वासन दिलं, आश्वासन न देता ते खरं करून दाखवणारे आहेत की बाबा मी पालकमंत्री आहे आणि कसल्याही प्रकारचं तुझी मागणी केलेली आहे त्याचे कसल्याही प्रकारच्या निधीला मी कमतरता पडू देणार नाही, असं सगळ्यांच्या समक्ष ग्वाही आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी दिलं.
मंत्री महोदय साहेबांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या शहराचा, जिल्ह्याला एक खूप मोठं मराठवाडा जो आपला बॅकवर्ड झालेला होता, आदरणीय संजू भाऊ शिरसाट पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री यांच्या रूपानं एक नेतृत्व मराठवाड्याचं जे आपलं मागासलेलं होतं ते भरून निघून आपल्याला खूप सुंदर एक नेतृत्व मिळालेलं आहे. आणि निश्चित आदरणीय पालकमंत्री महोदय आपल्या या जिल्ह्याचा, या मराठवाड्याचा व राज्याचा चेहरा मोहरा बदलून विकासाची गंगा आपल्या या राज्यात आणतील याची आम्हाला शाश्वती आहे. मी त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला त्याबद्दल सर्व भीमनगर भावसिंगपुरा व संपूर्ण परिसराच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने मी आभार मानतो, धन्यवाद करतो.
हो, आज असं वाटत होतं तुमचा कार्यक्रम पाहून की हा कार्यक्रम जे सांस्कृतिक मंडळावर होत आहे, याबद्दल काय म्हणाल?
ॲक्च्युअलमध्ये हा कार्यक्रम बरोबर आहे की आदरणीय मंत्री महोदयांनी पण म्हटलं की हा कार्यक्रम सांस्कृतिक मंडळाच्या धर्तीवर होत आहे आणि हा कार्यक्रम एखाद्या म्हणजे फार मोठे सेलिब्रिटी किंवा एखाद्या पक्षाचे नेता भाऊंनी बोलून दाखवलं की उबाठाचे जे स्वर्गीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची एक प्रकारची सभा होती का काय असं मला जाणवतंय. हे जे भाऊंनी बोललंय, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की निश्चितच मी सगळ्यांच्या माध्यमातून, माझ्या सर्व मित्र सहकाऱ्यांच्या माध्यमातून, माझ्या माता भगिनींच्या माध्यमातून गेल्या 15 दिवसापासून आम्ही अहोरात्र परिश्रम घेऊन हा संपूर्ण परिसर हा डेव्हलप केला आणि भाऊंच्या कार्यासाठी, भाऊंच्या सत्कारासाठी आणि कॉर्नर्स मीटिंग लावून सगळ्यांनी म्हणजे इतका उदंड प्रतिसाद दिला की या ठिकाणी आम्ही जे एक 4-5 हजार खुर्च्या लावल्या होत्या ह्या सुद्धा कमी पडून माता भगिनी या मॅटवर बसल्यात. म्हणजे उदंड प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आणि त्यातच मी धन्यता मानतो की आमचा सत्कार म्हणजे पावला असं म्हणायला काही हरकत नाही मला. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना काय संदेश द्याल?
लोकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून संदेश एवढाच देईल की आपल्या माणसाचं कर्तृत्व आणि सत्कार हा आपण केलाच पाहिजे. आणि आदरणीय संजू भाऊला आम्ही म्हणजे ते नगरसेवक असतानापासून आम्ही ओळखतो. कसल्याही प्रकारचं त्यांच्याकडे दुजाभाव नाही, जातीभेद नाही, कुठल्या वस्तीचा आहे, कुठल्या वार्डाचा आहे, कुठल्या मतदारसंघातला आहे, मग त्यांच्या मतदारसंघाचा असो कुठल्या, संजू भाऊ हे एक असं कर्तृत्व व्यक्तिमत्व आहे की ते बहुजनांसाठी, सर्व जातीपातींसाठी ते भिडणारं नेतृत्व आहे आणि करणारं काम करणारं नेतृत्व आहे. आणि निश्चित मी सगळ्यांना या प्रसंगी आव्हान करतो की भाऊच्या ह्या नेतृत्वात आपल्या परिसराचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या वार्डाचा, आपल्या राज्याचा विकास कसा होईल आणि याचं संधीचं सोनं कसं होईल हे नागरिकांनी जाणून घेतलं पाहिजे. मी ह्याच प्रसंगी एवढंच सांगेन.